नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त भावी पंचायत समिती सदस्य जांभूळचे आदर्श सरपंच संतोष जांभूळकर यांच्या वतीनं ग्रामदैवत मंदिराच्या वर LED board आणि वारकऱ्याचा सन्मान हा 11 ऑक्टोबर 2025 पासून म्हणजे जांभूळ गावामधनं सुरुवात केलेली आहे. आज साते ग्रामपंचायत हद्दीतील ब्राह्मणवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात काकड आरती सोहळ्याला सुरुवात झालेली आहे आणि काकड आरती सोहळा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी वारकरी सन्मान आणि त्याच धर्तीवर जे ग्रामदैवत आहे ते हे रात्रीच्या वेळीही लोकांना दिसले पाहिजे यासाठी LED board बसवण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी अनेक वारकरी आहेत, वारकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. तर ज्येष्ठ वारकरी वाघुनाना आहेत, आम्ही नानांकडनं जाणून घेऊ. काय सांगाल, आज संतोष जांभूळकर यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन झाले, वारकऱ्याचा सन्मान होतोय.
संतोष भगवान जांभूळकर लहानपणापासून त्यांना मी ओळखतो आणि वडीलसुद्धा जांभूळगावामध्ये शिक्षक होते आणि त्यांच्यात पावलावर पाऊल ठेवून संतोष जांभूळकर यांनी सुद्धा लहानपणापासून चांगलं काम केलेलं आहे आणि आदर्श सरपंच म्हणून या मावळ तालुक्यामध्ये ओळखले जाते. आणि आताही सुद्धा पंचायत समितीला संतोष शेठ उभं राहत असेल तर आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि तालुक्यामध्ये संतोष जांभूळकराचं चांगल्या पद्धतीनं नाव आहे आणि इथून पुढे सुद्धा संतोष जांभूळकराचं नाव राहील अशी मी विनंती करतो. या ठिकाणी जमतो. रामकृष्ण हरी.
तर काय नाव तुमचं, काय सांगा?
हरिभक्त सोपान महाराज शिंदे. हा कार्तिक मासारंभ वर्षातल्या 24 एकादशी, त्या 24 एकादशीपैकी 2 एकादशी आषाढी आणि कार्तिकी. आषाढी कार्तिकी, त्यातली आषाढी एकादशीपासून देवशयनी एकादश नाव दिलेले आहे. देवशयनी एकादश का, तर देवशयनी एकादशीला झोपतात आणि देवउठी एकादशीला म्हणजे आता कार्तिक स्नान वारीला, कार्तिक वारीला आळंदीला ही समाप्ती होती चातुर्मासाची. हे चातुर्मासा आजचा हा शेवटचा महिन्यातला हा महिनाभर हा काकड आरती सोहळा चाललेला असतो. भगवंताला झोपलेल्या अवस्थेतून उठवायचंय. त्याला उठवतो कोण? फक्त देवी रुक्मिणी आई साहेब आणि भक्तांना त्याचा अधिकार आहे. एकदा काय झालं, दिवाळीच्या सणाला
थोडक्यात सांगा.
भगवंताला नामदेवाने आपल्या घरी बोलावलं आणि त्यावेळेस भगवंताने अनंत रूपे घेतली आणि मग त्या टायमाला आई साहेबांना लाजल्यावाने वाटलं, लाजले का माय आता कोणा ओळ, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
तर या ठिकाणी युवा नेते नवनाथ जांभूळकर, नवनाथ शेळके आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल संतोष जांभूळकर यांना?
गुरुदेवा गुरु महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या काकड आरतीच्या रम्य सकाळी आणि भक्तिमय वातावरणामध्ये मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आदर्श सरपंच विद्यमान सदस्य संतोषभाऊ जांभूळकर यांच्या सौजन्याने या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर ब्राह्मण या ठिकाणी LED board नावाचा अनावर सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आम्ही भाग्य समजतो, 2 महिन्यापूर्वीच या ठिकाणी याचं कोटेशन काढलं गेलं होतं, परंतु पाऊस काळ झाल्यानंतर याचं काम करायचं होतं, परंतु संतोष भाऊंचं भाग्य थोर की त्यांना हे एक विठ्ठलाचं काम करण्याची संधी त्यांना मिळाली आणि मी ब्राह्मणवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साते ग्रामपंचायत हद्दीतील ब्राह्मणवाडी या ब्राह्मणवाडी येथील जे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये काकड आरती सोहळा आहे आणि या काकड आरती सोहळ्यानिमित्त भावी पंचायत समिती सदस्य आणि जांभूळचे आदर्श सरपंच संतोष जांभूळकर यांच्या वतीनं वारकऱ्यांचा सन्मान आणि मंदिरावर LED board बसवण्यात आला. काय सांगाल त्याबद्दल?
आज जांभूळ नगरीचे प्रथम सरपंच, आदर्श सरपंच संतोषभाऊ जांभूळकर यांनी आज काकडा निमित्त सुनील अण्णा शेळके आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर व हनुमान मंदिर नाम LED नामफलकाचं अनावरण, त्याचप्रमाणे वारकऱ्यांचा सत्कार आज ठेवलेला आहे. त्यांचं सर्व वारकरी मंडळाच्या वतीनं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा लवकरात लवकर परमेश्वराने पूर्ण करावी ही सदिच्छा व्यक्त करतो.
या ठिकाणी माजी सरपंच संतोष शिंदे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
आज काकड आरतीच्या वेळी श्री संतोष जांभूळकर, जांभूळ नगरीचे आदर्श सरपंच यांच्या काम पाहता जांभूळमध्ये अनेक विकास कामे त्यांनी केलेली आहेत आणि कायमच विकास कामावर त्यांचा भर असतो आणि लोकसेवेचा वसा त्यांनी हाती घेतलेला आहे आणि वेळोवेळी ते लोकांना सहकार्य करणे, गावाचे उपाययोजना करणे याच्यात अग्रेसिव्ह असतात. आणि आज ब्राह्मणवाडी गावामध्ये विठ्ठल मंदिर, हनुमान मंदिर, नामफलक हे अनावरणचं काम त्यांनी मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त हाती घेतलेलं आहे. त्याचे अनावरण सोहळा आज वारकरी संप्रदायाच्या सानिध्यात संपन्न होत आहे. त्याबद्दल संतोष शेठ जांभूळकर यांना ब्राह्मणवाडी ग्रामस्थाच्या वतीने व वारकरी संप्रदायाच्या वतीने, साथी ग्रामपंचायतच्या वतीने भावी कार्यास व त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि पंचायत समिती गणामध्ये संतोष जांभूळकर आदर्श सरपंच यांचा विचार केला जावा असं आमच्या सर्वांच्या वतीने आमदार साहेबांना एक आमची विनंती असेल. हे एवढं बोलून मी थांबतो.
वारकरी संप्रदायाचा वसा वारसा जतन करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून वारकऱ्यांच्या वतीनं होत आहे आणि मावळ तालुक्यामध्ये कोजागिरी पौर्णिमा झाल्यानंतर जे आहे काकड आरती सोहळा या ठिकाणी संपन्न होतात आणि काकड आरती सोहळ्यामध्ये या युवा पिढीला आणण्याचं काम ज्येष्ठ वारकऱ्यांकडनं होतं आणि वारकऱ्यांचा सन्मान होणं हे अत्यावश्यक आहे. आणि त्यामुळे भावी पंचायत समिती सदस्य व जांभूळचे आदर्श सरपंच संतोष जांभूळकर यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी अनेक ज्येष्ठ महिला आहेत, काय शुभेच्छा द्याल संतोष जांभूळकर यांना, काय नाव? तर अलका दत्तात्रय शिंदे या ठिकाणी आहेत, काय सांगाल? तर बरेचशा या ठिकाणी महिला आहेत. तर ज्यांच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे संतोषजी जांभूळकर, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. वारकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सर्व वारकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, ज्यांच्या हस्ते सन्मान.
बोल बोल बोल.
किसन दत्तू शिंदे आणि बाबाजी शिंदे, अजय बाळासाहेब शिंदे या भाविकांची काकड आरतीची सेवा झालेली आहे. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.
तर ज्यांच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे, जांभूळचे आदर्श सरपंच आणि MAVAL panchayat समितीचे भावी सदस्य संतोष जांभूळकर यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल कार्यक्रमाबद्दल या ठिकाणी?
रवींद्र शेळके, सुभाष चौगरे या भाविकांची उद्याची सेवा होणार आहे. त्यांनी पाटे 5 वाजता येण्याची कृपा करावी.
रम्य सकाळी भक्तिमय वातावरणामध्ये MAVAL तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामदैवत विठ्ठल रुक्मिणी मंदिर LED बोर्डचे अनावरण सोहळा आणि वारकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान आयोजित करत असताना ज्यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम होत आहे ते जांभूळ ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच विद्यमान सदस्य संतोषभाऊ जांभूळकर यांच्या वतीने LED बोर्डचे अनावरण आणि वारकरी सन्मान सोहळा या ठिकाणी होत असताना ब्राह्मणवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा हार्दिक हार्दिक आभार.
एक महिला उठो बोलायला.
वाघमारे साहेबांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने आभार.
ज्येष्ठ वारकरी व महिला वारकरी यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे संतोष जांभूळकर यांच्या वतीनं. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी काय सांगाल की प्रथम मान जो ग्रामदैवताचा आहे, ग्रामदैवतांच्या मंदिरावर LED board आहेत आणि तसंच जे ज्येष्ठ वारकरी आहेत, जो वारकरी संप्रदायाचा वसावारसा जतन करण्याचं काम करतात, आज त्यांचा सन्मान होणं हे गरजेचं आहे. काय सांगाल?
पहिला मान ग्रामदैवताचा, माझ्या वारकरी बंधू भगिनीचा, मावळच्या लोकनेत्याचा, मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज ब्राह्मणवाडी या गावामध्ये वारकरी संप्रदायाचे पाईक माता माऊली यांचा सन्मान सोहळा आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर व हनुमान मंदिर या ठिकाणी LED बोर्डचं अनावरण ब्राह्मणवाडी गावाचे सर्व ज्येष्ठ माता माऊली यांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न होत. मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचा वाढदिवस. गेले 7 वर्ष सुनील अण्णा मावळ तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणत आहे आणि त्याचा सन्मान, त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही उपक्रम घ्यायचा तर कोणता उपक्रम घ्यायचा? आता सध्या हा कार्तिक महिना, यामध्ये ही भूमी संतांची, मावळमध्ये हा परिसर माऊली तुकोबांचा हा परिसर, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि या भूमीतले जे पाईक आहे, जे वारकरी आहे, ज्यांनी वारकरी संप्रदाय जपला, त्याचा वसा वारसा सांभाळला आणि हे सांभाळत असताना ब्राह्मणवाडी गावातील अनेक माता माऊली गेली अनेक वर्ष या ठिकाणी कार्तिक महिन्यामध्ये आपण काकडा आरतीचं आयोजन करत असतो. ब्राह्मणवाडी गाव म्हटलं, त्या गावामध्ये कानिफनाथ नाथाचं मंदिर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तगण आहेत. नाथांची सेवा या गावामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. हा गाव गेले अनेक वर्ष वारकरी संप्रदाय, नाथ संप्रदाय याच्या माध्यमातून गावाची सेवा आणि वारकऱ्यांची सेवा करत आहे आणि शेवट हे जतन करण्याचं काम आपलं आहे. संप्रदायाच्या माध्यमातून लोकांना जे ज्ञानदान केलं जातं, समाज प्रबोधन केलं जातं, ते जपण्याचं खऱ्या अर्थाने काम कोणी केलं असेल ते इथल्या वारकऱ्यांनी केलं. आणि पहिल्यांदा त्यांचा सन्मान होणं किंवा ग्रामदैवताचा सन्मान होणं हे अत्यंत आवश्यक होतं. कुठलंही आपण काम करत असताना आपण गावातील ग्रामदैवत याचा आशीर्वाद घेतो, त्यानंतर माता माऊलींचा आशीर्वाद घेतो.
आणि या उद्देशाने आज या ठिकाणी मी आलो आहे. भविष्यामध्ये निवडणुका येतील जातील, पण आपला स्नेहसंबंध नजीकच्या गावाशी आपला स्नेहसंबंध चांगला आहे, त्यांच्याशी भविष्यात स्नेहसंबंध वाढव. आपल्याकडून समाजाचं काही ते देणं असतं. ज्यावेळेस समाजामध्ये काम करत असताना आपण खूप काही करत असतो, पण जे योग्य आवश्यक आहे, जे समाजाच्या हिताचं आहे, ते काम करण्याचं आपली जबाबदारी आहे. त्या उदात्त हेतूने आज या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. इथली भूमी ही पवित्र आहे. साते ग्रामपंचायत ही ऐतिहासिक गाव म्हणून ओळखलं जातं. इथली ग्रामपंचायत मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. इथले सगळे आजी माजी सरपंच, मी व्यक्तिगत कोणाचं नाव घेत नाही, पण सगळेच आजी माजी सरपंच इथं चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केले. आमच्या वारकऱ्यांनी मावळ तालुका दिंडी समाज असेल किंवा कानिफनाथ मढी इथे असेल, तिथं मोठ्या प्रमाणात लोकांची व्यवस्था केली आहे, धर्मशाळा बांधलेली आहे. भविष्यात आपल्याला कुठलीही कशी मदत लागो, निवडणूक असो नसो, त्याही पलीकडे जाऊन आपल्याला मदत केली जाईल. आपण कधी मला आवाज द्या, आपला मुलगा म्हणून, भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी राहील. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झाला, आपलं वारकऱ्यांचं, बंधू भगिनीचा, माता माऊलींचा आशीर्वाद मला भेटला, मी धन्य झालो. भविष्यामध्ये जे काही मला तुम्हाला सांगता येईल, जे काही माझ्याने शक्य होईल, तुम्ही माझं गाव नजदीक आहे, तुम्ही माझ्या गावाचा विकास पाहिला असेल. 5च वर्ष मला संधी भेटली. माझं गाव तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे, मी राज्यात नेलं. गाव एक आदर्श गाव केलं, एक आदर्श मॉडेल म्हणून मी केलं. शेवट काहीतरी उद्देश आपल्या पुढं पाहिजे. निवडणुका फक्त लढायच्या, मला लढवायच्याच हा उद्देश नसावा. निवडणुका तुमच्या गावातील भागाचा विकास होण्यासाठी निवडणुका लढवायच्या असतात. गावातले मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी, गावामध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या करण्यासाठी आपण निवडणुका लढवायच्या असतात. गावातले प्रश्न समजून घेण्यासाठी आपण हे केलं पाहिजे. आज मी इथं आलोय, काही गावातले प्रश्न असतात, भविष्यामधले काही गोष्टी असेल तर आपल्याला त्या समजतात, त्या दिशेने आपण वाटचाल करत असतो, तसं काम करत असतो. मला वाटतं आपला हा माता माऊलीचा आशीर्वाद मला भविष्यात नक्कीच मिळेल. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झाला, मी अगदी मनापासून आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
गेल्या अनेक वर्षामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, मग महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा असेल किंवा बैलांसाठी जे शर्यतीचे बैल आहेत यांचा रॅम्प वॉक असेल किंवा गावामध्ये एक विकासाची गंगा आणण्याची दृष्टी आहे, ते जांभूळचे आदर्श सरपंच आणि भावी पंचायत समिती सदस्य यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. तर ग्रामस्थांच्या वतीनं भावी पंचायत समिती सदस्य
वाढदिवसानिमित्त ग्रामदेवत विठ्ठल मंदिर, हनुमान मंदिर, LED board आणि वारकरी सन्मान सोहळा या ठिकाणी त्यांच्या सौजन्याने या ठिकाणी संपन्न होत असतो. तो जांभूळ ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच संतोषभाऊ जांभूळकर यांच्या सौजन्याने संपन्न होत असताना या ठिकाणी बहुसंख्येने वारकरी उपस्थित असल्यामुळे सुद्धा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने व संतोषभाऊ जांभूळकर मित्र परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो आणि भाऊंना एक विनंती करतो की भाऊ, तुमच्या माध्यमातून हे काम होत असताना 2 महिन्यापूर्वी आमचा LED board बसवायचा विषय चालू होता, परंतु योगायोग असा की तो LED board तुमच्या भाग्यामध्ये लिहिला होता, तुमच्या हातून ते काम व्हायचं होतं. आणि हे आमचे वारकरी आणि आमचा हनुमान विठ्ठल जो त्याची भक्तिभावाने सेवा करतो त्याच्यातून अवसर नक्की पावतो. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण हो अशा आमच्या ब्रह्मवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. ब्रह्मवाडी ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान केला जातोय. ग्रामस्थांना विनंती की आपण संतोषभाऊ जांभूळकर यांचा सन्मान करावा. येत्या काळामध्ये सुद्धा राजकारण असो, समाजकारण असो, तुमचं प्रेम आमच्या ब्रह्मवाडी गावाला असंच राहील अशी सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.